श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज बघा गुरुवार आहे, तर गुरुवार अकरा गुरुवाराचा मी संकल्प केला होता स्वामींचा. तर अकरावा पैकी आजचा चौथा गुरुवार होता. तर चौथ्या गुरुवारी मला स्वामी सेवेतनी इतकी छान प्रचिती आलेली आहे, तर तीच प्रचिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज सकाळी लवकर उठले, उमरालेपन केलं, त्यानंतर अकरा माळी केल्या स्वामींच्या, तारक मंत्र म्हटला, त्यानंतर स्वामी चरित्र वाचून घेतलं, पठण झालं, त्यानंतर छान स्वयंपाक केला, स्वामींना नैवेद्य दाखवला. पण हे सर्व करत असताना मनामध्ये खूप मोठी रुखरुख होती का माझा आज चौथा गुरुवार आहे, स्वामींची कुठलीच प्रचिती मला भेटलेली नाहीये, माझे गुरुवार योग्यरीत्या होत आहे का नाही, स्वामींपर्यंत पोहोचत आहे का नाही, असे खूप प्रश्न मला पडले होते. पण याच प्रश्नाचं उत्तर मला आज भेटलेलं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नैवेद्य दाखवला, मी पण उपवास सोडून घेतला, छान आरती वगैरे केल्या कुटुंबासोबत, जेवण झालं. त्यानंतर मी मुलाचा अभ्यास घेत बसले होते. अभ्यास घेऊन झाला तर सहज दोन मिनिटं माझा डोळा प-, लागला, डोळा लागला तर प्र म्हणजे स्वतः स्वामी प्रगटले, स्वामी दिसले, स्वामी आले आणि मला म्हटले, बाळा काय करते, भिवू नको आणि कशाची काळजी करते. बस एवढे दोन शब्द त्यांच्या मुखातनं निघाले आणि मला वाटलं का मी काहीतरी, काहीतरी बघत आहे किंवा काहीतरी मीच आठवत आहे मला. पण त्यानंतर मी जेव्हा डोळे उघडले तर माझ्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. आनंद अश्रू एवढे निघत होते का मला कळतच नव्हतं का मी आता काय करावं. तर त्या क्षणाला मी देवघरापुढे गेले, मंदिरापुढे गेले आणि तुपाचा दिवा लावला. तेलाचा दिवा तर अखंड माझा चालूच असतो. त्यानंतर धूप लावला. इतकं छान वाटत होतं, मनातनी खूप आनंद वाटत होता. त्या क्षणाला असं मला वाटत होतं का आत्ता या क्षणाला स्वामी इथेच कुठेतरी आहे, माझ्या घरामध्येच कुठेतरी आहे, अशी मला फिलिंग येत होती. मग त्यामुळे मी काय केलं, माळ घेतली आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात केलं. त्यानंतर असं वाटलं आता तारक मंत्र म्हणावा की स्वामी आहे, माझ्या पाठीशी उभे आहे. जेव्हा मी तारक मंत्र म्हणायला घेतला तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटे येत होते, डोळ्यातनं तर अश्रू येतच होते पण अंगावर काटे येत होते आणि असं कुठंतरी वाटत होतं का स्वामी आत्ता इथे आहे आणि आत्ता मला पाठीवर हा थाप मारतील किंवा बोलतील, अशी छान एकदम छान प्रचिती मला आलेली आहे. त्यानंतर हळूहळू मला थोडंसं बरं वाटलं, मनात हे झालं. मग मी विचार करायला लागली हे मला का दिसलं. तर मी आज सकाळपासून जो विचार करत होती का स्वामींनी मला काहीही म्हणजे संकेत दिले नाही की मला कुठले फूल दिसलं नाही किंवा स्वामींचं काहीतरी प्रचिती आली नाही, हे सारखं माझ्या मनात रुखरुख होती. ती रुखरुख दूर करण्यासाठी स्वामींनी प्रत्यक्ष मला दर्शन दिले.
तर हे दर्शन दिले हे कोणाला सांगायचं नसतं, म्हणजे सेवा करताना अशी दाखवायची नसते असंही म्हणतात. पण आता असं आहे का ही सेवा मी सांगत यासाठी आहे का माझ्या भगिनींपर्यंत जर ही सेवा कळाली का मी संकल्प सोडल्यावर जेव्हा करत होती तेव्हा मला स्वामींनी स्वतः प्रचिती दिली. तर ही प्रचिती ऐकून माझ्या बऱ्याचशा भगिनी करू का नको, होईल का नाही ह्या जर विचार करत असतील तर त्या भगिनी आत्ता येणाऱ्या गुरुवारपासून ही सेवा करायला सुरुवात करतील. म्हणून मी ही प्रचिती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर याच्यात काही मला म्हणजे काही दाखवायचं नाही किंवा मी किती स्वामी भक्त आहे हे पण सांगायचं नाही आहे. फक्त मला आलेला अनुभव हा मनातनी मला समावत नाही आहे, तो मला कोणाला तरी सांगायचा आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत हा शेअर करत आहे. तर अशीच सेवा तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.